छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून उपस्थित सर्वांचं मी स्वागत करतो. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र सरचिटणीस.
हॅलो माय मावल्यानं, तुम्हाला विनंती करतो की भाईंचं फक्त 10 मिनिटात भाषण संपणार आहे. कोणी कृपया उठू नका. तुम्हाला हात जोडून विनंती माय मावल्यानो.
त्यांना सांगा लाडक्या बहिणीचे पैसे वाटप होणार आहे, त्याशिवाय त्या बसत नाही. खाली बसा. ज्या ज्या गुलाबी साड्या घालून आल्या त्यांना 1500 रुपये भेटणार आहे. तुम्ही म्हणत असताना यांनी काय गुलाबी जॅकेट घातलेलं नाही, हे काय देतंय, कारण गुलाबी जॅकेटवाला वाटायला लागला. महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे सरचिटणीस सन्माननीय धनंजयजी जाधव, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र सरचिटणीस जितेशभाई जगताप, उपाध्यक्ष बाळासाहेब शेंडगे, विदर्भ अध्यक्ष दादाराव ढोले, जिल्हाध्यक्ष विजय वानखेडे, शेतकऱ्यांचे नेते मंगाळे साहेब आणि उमेदवार. एकच टक्कर, एकच टक्कर, प्रशांत डिक्कर आणि त्यांच्या पत्नी, त्यांचं सगळं सर्व कुटुंब. मित्रांनो, ही लढाई अतिशय महत्वाची लढाई आहे. या प्रचाराला मी या ठिकाणी उभा आहे तो केवळ प्रशांत डिक्कर यांच्या प्रचारासाठी आलेलो नाही, तर प्रशांत डिक्कर हे एक निमित्त आहे. या माध्यमातून या महाराष्ट्रातील घराणेशाही, कुटुंबशाही उद्ध्वस्त करण्यासाठी जो एक नवा पर्याय उभा राहिलाय, त्या नव्या पर्यायाचं नाव छत्रपती संभाजी राजे. त्या नव्या पर्यायाचं नाव परिवर्तन महाशक्ती. त्या नव्या पर्यायाचं नाव स्वराज्य पक्ष. त्या नव्या पर्यायाचं नाव ऑल इंडिया पॅन्थर सेना. ही लढाई मोठी आहे. प्रत्येक ठिकाणी बघाव तेच उभा, ही तर फुग्यावाला एक उभा आहे.
नुसतं फुग्यावर आहे आणि बॅनरवर आहे. लय बॅनर बघितलेला असेल, एकच पोस्ट, कारण असा पोस्ट नसतो माय, म्हणजे त्यांच्या किती पिढ्या खपल्या कुणी आंदोलनच केलं नसेल. असा फोटो कुणाचा दिसेल? प्रशांत डिक्करचा दिसेल. निवडणुकीच्या आधी फोटो सेशनला गेलेले त्या कॅमेरामॅननी सांगितलेले फोटो, फुग्याशिवाय यांचं अस्तित्व नाही, हे फुग्यावरच दिसतील 2-3 जण, यांचं फुग्याच्या पलीकडे अस्तित्व नाही. आणि तो संजय कुटे, तो कुठंच दिसत नाही. त्याचं आडनाव बी आलंय आता नेमकं कुठे, आता कुठे कुठेच दिसत नाही. त्याच्याशी माझा संघर्ष झालेला आहे. आणि मी असणाऱ्या जळगाव जामोदला त्या ठिकाणी आम्ही मोर्चा काढला. एक नंबरचा नालायक माणूस म्हणजे संजय कुटे. अरे जरांगेंना त्या ठिकाणी बोलतो, जरांगेने ठरवलं तर 5.5 फूट मातीत घालण्याची ताकद मनोज जरांगेमध्ये. आणि तुम्ही तिथं शिव्या देता आणि रेकॉर्डिंग आहे. या कामगार असताना या कुट्याच्या काळात कुठलं गाव आहे ते? रुदाना गाव. मी मोर्चा काढला होता, माझ्या डोळ्यात पाणी होत. एका गावामध्ये, त्या रुदाना गावामध्ये 10वी शिकणारी माझी बौद्ध समाजाची बहीण त्या ठिकाणी त्या पोलला चिपकून मेली, तडफडून मेली. आंदोलन उभं राहिलं. मी त्या संबंधित इंजिनियरला सस्पेंड करा, तिला मदत करा, कुटुंबाला मदत करा, तिला न्याय द्या म्हणून मोर्चा काढला. आणि मी सांगितलं होतं की संजय कुटे, लाज वाटली पाहिजे, कुठे लाज वाटली पाहिजे की तुझ्या मतदारसंघात एका दलित मुलीचा तडफडून मृत्यू झालाय आणि ढोसत बसलेला आमदार तिच्या घरी सुद्धा भेटायला गेलेला नाही. आणि म्हणून मी त्या मोर्चातून सांगितलं होतं की याचा मी बदला घेणार, संजय कुटेला पुन्हा आमदार होऊ देणार नाही, हे मी त्या ठिकाणी सांगितलं होतं. आणि आता मी उभा आहे, कोणताच माईचा लाल आता प्रशांत डिक्करला आमदार होण्यापासून रोखू शकत नाही.
आता मी उभा आहे. आमच्या कोमलचा बदला घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. संजय कुटेला पुन्हा आमदार होऊ देणार नाही, हे सुद्धा या माध्यमातून ठाणकावून सांगतो. त्यांना घाला. अरे कुणबी समाजाच्या, मराठा समाजाच्या, बहुजन समाजाच्या, दलित समाजाच्या लोकांच्या डोक्यात काटा घातला, मी कुणाला सोडलं नाही. ही भूमी जिजाऊंची भूमी आहे. माझ्या आया बहिणींनो, आपल्या जिजाऊंच्या लेकीच्या डोक्यात काटा घालण्याचं काम त्या देवेंद्र फडणवीसने केलं. त्याच्या उमेदवाराला निवडून देऊ नका. त्याचा बदला घेणार की नाही? बदला घेणार की नाही? कुटेला पाडणार की नाही? टिक्करला निवडून आणणार की नाही? आणावच लागेल. या टरबुजाने पूर्ण महाराष्ट्राचं वाटोळं करून टाकलं. याच्यापेक्षा तो आमचा पंखा चालू करणारा काय तो लुधियान का तो आमचा लड्डू मुतियान बरा. निदान खोटा का व्हायना पंखा बंद करतोय. चला हे हेलिकॉप्टर मधून पडतोय तरी काय व्हायना, ह्यो खरा लड्डू मुतियान वाटतोय. हा ऐकला तो ऐकला, विकत नसतो. शेतकऱ्यांचा सैनिक विकत नसतो. बाबासाहेबांचं लेकरू विकत नसतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा विकत नसतो. प्रशांत डिक्कर कधीच विकू जाऊ शकत नाही. मरेल पण वाकणार नाही, झुकणार नाही. तुम्ही जर हा आमदार निवडून दिला, लक्षात घ्या, हा आमदार फक्त प्रशांत डिक्कर नाही, या आमदाराच्या पाठीशी छत्रपती संभाजी महाराजांचं अस्तित्व उभं आहे. तुम्ही या ठिकाणी खोटं वागायचं नाही, संभाजी राजांना निराश करायचं नाही. शब्द दिलाय तुम्ही संभाजी राजांना. जर संभाजी राजांचा हा डाण्या वाघ निवडून आला तर या ठिकाणी राजेंची ताकद महाराष्ट्रात वाढल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. अरे मी या ठिकाणी बहुजनांचा, दलितांचं नेतृत्व करणारा दीपक केदार कुणासोबत नाही गेलो, काय नाही केलं, सगळ्यासाठी धावून गेलो, पण माझी दया कुणाला आली नाही. अरे माझ्या केसेस केल्या, हल्ले केले, गाड्या फोडल्या, आम्ही कंगाल कसे होऊ हे बघितलं, पण आमची दया कुणाला आली नाही. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दया आली होती आणि छत्रपती संभाजी राजेंना दीपक केदारच्या पाठीशी उभा राहून या ठिकाणी सन्मान करण्याची ताकद.
राजांकडे एक दृष्टी आहे हिरे ओळखण्याची. अनेक वर्ष गेल्या डिक्करचे आमचे बंगाळे साहेब, बंगाळे साहेब not a joke. उभा राहा नेताजी, मला माहित नाही. अरे या सैनिकाच्या दोन पायामध्ये आंदोलन करताना गोळ्या लागलेल्या आहेत. चिल्लर माणूस नाही मित्रांनो. प्रशांत डिक्करवरती 50 गुन्हे दाखल केले. त्यांनी संवाद यात्रा काढली, त्यावेळेस मी आलो, मी बळ दिलं. अरे जामीन झाला की दुसरा गुन्हा, जामीन झाला की तिसरा गुन्हा. ऐकणार नाही, पुरून उभा राहिलाय आणि तुम्हाला असणार गाडल्याशिवाय शांत बसणार नाही. ही ताकद त्याच्यामध्ये. आणि म्हणून तुम्हाला एकत्र यायचंय. ही लड्डू मोतियांची गँग खतम करून टाकू. बास झाली. कुठे आणि दुसरा बुटे काय कामाचे? त्या आमच्या या उमेदवार, फुग्यावाल्या उमेदवारी प्रचाराला कोण येतंय? तो मुकुल वासनिक. तुंब्या बैलावाने त्याचं तोंड ते दलित नेता आहे म्हणजे काँग्रेसचा. तुम्हाला तरी माहिती आहे का? अरे अनेक अन्याय अत्याचार झाले, दलितांवरती अत्याचार झाले, बहुजनांवरती अत्याचार झाले, आमचं आरक्षण संपायला लागलंय. हा काँग्रेसचा महामूर्ख तो स्वतःला सांगतो मी अनुसूचित जातीचा नेता आहे. हा मुकुल वासनिक कधीच आमच्यासाठी बोलला नाही. आम्ही त्या ठिकाणी त्याच्या बाजूने जाणार नाही. आणि म्हणून ताकदीने उभा राहा. माझ्या आया बहिणींना आव्हान आहे, या लाडल्या बहिणीच्या नादी लागू नका. हात वर करून सांगा तुम्ही खरंच लाडल्या बहिणी का? बचत गटाचे वसुलीखोर किती त्रास देतात तुम्हाला? हात वर करून सांगा, देतात का नाही? 10 बाया 2 बिल्डिंगला नाही आल्या की हाणल्याच. काय यंत्रणा लावली त्याच्या आईला? 10 बाया बचत गटमध्ये जर नाही आल्या की त्यांच्याकडे डोके फोडा तुम्ही. बरं, 22.5% व्याज दर बचत गटाच्या मायक्रो फायनान्सला 22.5%. म्हणजे नरेंद्र मोदींनी लायसन्स कुणाला दिलंय? आधुनिक सावकाराला. हे सावकार बचत गटाच्या, अरे आमच्या महिलांच्या दारामध्ये आरामखोर जातात, 8 वाजता जातात, 9 वाजता जातात, 10 वाजता जातात, आमच्या आया बहिणींचं शोषण करतात, त्यांच्या इज्जती लुटतात. अनेक केसेस आहेत माझ्या आया बहिणींनो, मी त्यांच्यासाठी आवाज उठवलेला आहे. या बचत गटाला कंटाळून माझ्या बहिणींनी आयांनी फाशी घेतलेली, त्याची नोंद सुद्धा रजिस्टरवर नाही. थोडं दुर्दैव आहे.
हे दुर्दैव आहे. शेतकऱ्यांचे लेकरं मरतात. आमच्या बीडमध्ये कोरोनाच्या काळामध्ये स्मार्टफोनवरती एज्युकेशन सुरू झालं आणि बापाकडे स्मार्टफोन घ्यायला 10,000 रुपये नव्हते. नववी शिकणाऱ्या मुलीने फाशी घेतली. तुम्ही काय करणार आहात आमच्या सोबत? तुम्हाला सांगितलं जातंय, जा, मोबाईल मिळतो एका आधार कार्डवर. तुम्ही पळत जातात, मोबाईल घेऊन येतात लोनवर. 2 हप्ते थकले की सिबिल खराब. पुन्हा 2 लाख रुपयाची स्कीम आली की आम्ही तिथं बसत नाही. बसतो का? सिबिल आलं कुठून? आणलं कुणी? हे सिबिल नरेंद्र मोदीने आणलं. हे मायक्रो फायनान्स नरेंद्र मोदीने आणले. जर का तुम्ही ताकद दिली तर या ठिकाणी छत्रपती संभाजी राजेंच्या नेतृत्वात हे सिबिल उद्ध्वस्त करण्याचं काम आम्ही केल्याशिवाय शांत राहणार नाहीत, हे सुद्धा या माध्यमातून सांगतो. कमाल आहे. किती रुपये भाव चालू म्हणे मतदान? 5,000 नाही रे बाबा. काय आता हे बघून रेट डबल झालाय. आता 10,000 रुपये होणार आहे. आणि नाही झालं ना, मी चॅलेंज देतो.
5ला 5 बेटिंग, 5ला 5. आज सकाळची बेटिंग 5ला 5.
आता ही बेटिंग मला माहित नाही, कारण मी स्वतः लावित नाही.
5 घ्या. प्रशांत भाऊ नाही आले तर 5ला 10 द्या.
गरीबाला 300 देतात. काय करणार आहे? छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेबांचे लेकर 300-300 रुपयात विकत आणायचे आणि या लड्डू मोती यांच्या सभेला आणायचे. तुम्ही लक्षात ठेवा, जाता जाता एकच सांगतो, हे प्रशांत डिक्कर नावाचं रसायन खतरनाक आहे. संजय कुटे, हे रसायन डेंजर आहे आणि त्याच्या पाठीशी हा निळा पॅन्थर उभा आहे. त्याच्या पाठीशी आमच्या छत्रपती संभाजी राजे उभा आहेत. तो आमचा सूरज चव्हाणचा डायलॉग आहे, संजय कुटे, एका बुकीत कार्यक्रम फिट लावणार आणि टेंगुळ अशा जागेवर आणीन की ते दाखवू शकणार नाही. गोलीगत धोका आणि बुक्कीत टेंगुळ झाल्याशिवाय 23 तारखेला तुम्हाला सांगतो या ठिकाणी दिसणार. आणि म्हणून राजेच्या पाठीशी राहा. हा राजा एक आधुनिक राजा आहे. होय, आम्हाला माहित आहे लोकशाही संविधानात राजे पण राहिलं नाही, पण ते आमच्या आदराचं स्थान आहे म्हणून आम्ही राजे म्हणतो. त्यांच्याकडे दृष्टी आहे, दया आहे, माया आहे, करुणा आहे. त्याचा मग तासा तसा व्यक्तिमत्व नाहीये. अरे अनेक जण नेते आले गेले, वैयक्तिक ताकद प्रशांत डिक्करच्या पाठीशी लावा. एवढंच नाही तर आदिवाशांच्या घरात जाऊन राहिले. कोणतं गाव होतं?
उमापूरच्या एका आदिवासी समूहाच्या घरामध्ये आमचे राजे राहिले, जे पॅलेस मध्ये राहतात, त्यांच्यासोबत झोपले, तिथे राहिले. आणि नुसतं राहिले नाही, कॅमेऱ्यापुरतं राहिले नाही, रात्री 2 वाजेपर्यंत त्यांचे प्रश्न समजून घेत बसले. नाहीतर राहुल गांधी गेला असता भेटायला तर त्या आधीच ठरलेली असती, भाकर कुठून आणायची, चटणी कुठून आणायचं, बिस्लरीतलं पाणी गिलासात कसं द्यायचं. या राजांकडे नाटक चालत नाही. हे राजे दिसते तसेच आहेत आणि ते असे तसे नाही, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत. त्यांच्या पाठीशी राहा, डिक्करची ताकद वाढवा. हा दीपक केदार डिक्कर असेल, धनंजय जाधव असतील, बंगाळे असतील, आम्ही या महाराष्ट्रात नवी क्रांती राजेंसोबत घेऊन केल्याशिवाय शांत बसणार नाही, हे सुद्धा या ठिकाणाहून सांगतोय. आणि म्हणून महाविकास आघाडी बिघाडी काय नाही, 23 तारखेला ही महाविकास आघाडी खतम. त्या उद्धव ठाकरेंना जर सीट मिळाले थोडेफार, भाजपला लागले, एका रातीत जातो. आणि आता पुन्हा दुसरा एकनाथ शिंदे नाही गुवाहाटीकडे घेऊन जाणार. यांच्या नादी लागू नका, हे दोघंही एकच आहेत. आता नवा पर्याय महत्वाचा आहे आणि त्या पर्यायाचं नाव परिवर्तन महाशक्ती आहे. ताकदीने उभा राहा, बंड करा, पेटून उठा, या भूमीतून एल्गार करा की आम्ही शेतकऱ्याच्या लेकराला आमदार करू, आम्ही दलिताच्या लेकराला आमदार करू आणि या रयतेचं नवं स्वराज्य निर्माण करू, असं असणारं आव्हान करतो. बटन नंबर किती? आता जोरात बोला, नाहीतर मी लड्डू मुत्यान झालो तर आणखी अर्धा तास बोला. किती नंबर बटन? निशाणी काय? वा, कार्यक्रम कुटेचा फिट. आणि स्वातीताईचं तर काही घेणं देणंच नाही. गेल्या वेळेस 35नी पडल्या, जेवढ्या जास्तीनी पडत्या तेवढ्या पुढे तिकीट भेटत. आता 45-50 कडे आउट. त्याच्यामुळं आता प्रशांत डिक्कर यांना मदत करा, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहा आणि पेनाची नीब 5 नंबर बटन यांच्या असणारी निशाणी दाबून प्रचंड मताने विजयी करून शेतकऱ्यांची क्रांती आणा असं आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम.